मंडळी, तुम्हाला नवीन कार खरेदी करायची आहे का? मग आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. विशेषतः ज्यांना महिंद्रा कंपनीची अलीकडेच लॉन्च झालेली महिंद्रा X E V nine E electric S U V खरेदी करायची असेल त्यांच्यासाठी ही बातमी कामाची राहणार आहे. कारण की आज आपण महिंद्रा कंपनीच्या बहुचर्चित X E V nine E electric S U V खरेदीसाठी पाच लाख रुपयांचे डाऊन पेमेंट केल्यास किती रुपयांचा हप्ता भरावा लागणार, ग्राहकांना यासाठी किती व्याज द्यावे लागणार, याबाबतची संपूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four. मित्रांनो, इंडियन कार मार्केटमध्ये अलीकडे इलेक्ट्रिक एस यू व्हीची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यामुळे देशातील अनेक दिग्गज कंपन्या इलेक्ट्रिक एस यू व्ही निर्मितीला चालना देताना दिसत आहेत. टाटा, महिंद्रा यासारख्या नामांकित कंपन्यांकडून नवनवीन एस यू व्ही लॉन्च केल्या जात आहेत. महिंद्राने देखील नुकतीच X E V nine E ही इलेक्ट्रिक एस यू व्ही launch केली आहे. महिंद्रा मोटर्सने इलेक्ट्रिक एस यू व्ही सेगमेंटमध्ये आपला ठसा उमटवत महिंद्रा X E V nine E ही प्रगत तंत्रज्ञानाने सजलेली इलेक्ट्रिक एस यू व्ही सादर केली आहे. या गाडीची खासियत म्हणजे कमी किमतीत भन्नाट फीचर्स. या गाडीत देण्यात आलेले फीचर्स हे फारच प्रीमियम आहेत आणि गाडीचा लुक सुद्धा साऱ्यांना भुरळ घालतोय. ही एस यू व्ही सध्या ग्राहकांसाठी फक्त एकवीस पॉईंट दोन लाख रुपयांच्या एक्स शोरूम या सुरुवातीच्या किमतीत उपलब्ध आहे. या गाडीचा लुक, यात देण्यात आलेले भन्नाट फीचर्स आणि सर्वसामान्यांना डोळ्यासमोर ठेवून ठरवण्यात आलेली किंमत यामुळे या एस यू व्हीला ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. दरम्यान जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची असेल पण एकदम एवढी मोठी रक्कम भरता येत नसेल तर तुमच्यासाठी फायनान्स पर्याय सुद्धा उपलब्ध आहेत. आपण थोडी रक्कम डाऊन पेमेंट करून या गाडीसाठी कर्ज काढू शकता आणि सुलभ हप्त्यांनी हे कर्ज फेडू शकता. जर समजा तुम्ही ही गाडी पाच लाख रुपये डाऊन पेमेंट करून विकत घेतली तर सोळा पॉईंट दोन लाख रुपयांचे कर्ज घ्यावे लागणार आहे. आता जर तुम्हाला हे कर्ज पाच वर्षांसाठी नऊ पॉईंट आठ टक्के व्याज दरात उपलब्ध झाले तर चौतीस हजार दोनशे एकसष्ट रुपयांचा मासिक हप्ता भरावा लागणार आहे. म्हणजे तुम्हाला या कर्जासाठी चार लाख पस्तीस हजार सहाशे साठ रुपयांचा व्याज भरावा लागणार आहे. आता आपण या गाडीचे टॉप फीचर्स कसे आहेत याबाबत थोडक्यात माहिती पाहूयात. महिंद्रा X E V nine E चे फीचर्स कसे आहेत? ही इलेक्ट्रिक एस यू व्ही केवळ डिझाईन आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत नव्हे तर परफॉर्मन्समध्येही उत्कृष्ट आहे. तिच्या महत्त्वाच्या फीचर्स बाबत बोलायचं झालं, यात तुम्हाला एकोणसाठ के डब्ल्यू एच आणि एकोणऐंशी के डब्ल्यू एच ची बॅटरी पर्याय मिळतो. ही गाडी पूर्ण चार्जवर सहाशे छप्पन किलोमीटर पर्यंत ड्रायव्हिंग रेंज देते. यात स्मार्ट आणि आधुनिक तंत्रज्ञान आहे. यात ॲडव्हान्स कनेक्टिव्हिटी फीचर्स आहेत. यात पॉवरफुल इलेक्ट्रिक मोटर आहे जी की उच्च कार्यक्षमतेसह वेगवान आणि स्थिर ड्रायव्हिंगचा अनुभव देते. यामुळे ज्यांना पर्यावरण पूरक इंधन खर्चाची बचत आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान हे सर्व एका गाडीत हवे असल्यास महिंद्रा X E V nine E हा सर्वोत्तम पर्याय ठरू शकते.
विशेषतः फायनान्स योजनेमुळे ज्या ग्राहकांना एकाच वेळी मोठी रक्कम गुंतवणे शक्य नाही त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय राहणार आहे. नक्कीच तुम्हालाही आगामी काळात इलेक्ट्रिक गाडी घ्यायची असेल तर हा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट राहणार आहे. पण मंडळी, तुम्हाला या गाडीबद्दल काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.